स्वामी विवेकानंद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिकृत असे की दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नागरवाडी मंगल कार्यालय, मेन रोड, निजामपूर या ठिकाणी स्वामी विवेकानंद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन तथा अध्यक्ष लक्ष्मीकांत वीरेंद्रलाल शहा यांच्या अध्यक्षतेखाली सदर वार्षिक सर्वसाधारण सभा बत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर या सभेत एकूण बारा विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सभा दिनांक बावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी झालेल्या सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा नफा तोटा पत्रक ताळेबंद वाचून मंजूर करणे, माननीय संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मान्यता देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी उत्पन्नाचे व खर्चाचे अंदाज पत्रकास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर ऑडिट मेमो वाचून मंजूर करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे लेखा परीक्षणासाठी सहकार खात्यामार्फत जाहीर झालेल्या लेखापरीक्षक पॅनलमधून वैधानिक लेखापरीक्षकाची नियुक्ती करणे, धर्मदाय निधीतून देणगी देण्याबाबत विचार करणे, संस्थेचे अधिकृत भाग भांडवल दर्शनी भागाची किंमत वाढविणे, पोट नियम दुरुस्ती करणे, मयत सभासदांचे वारस लावण्याबाबत, थकीत कर्जदार व जमीनदार यांच्या मालमत्तेवर बोजा नोंद करण्याबाबत व आयत्या वेळच्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने विचार विनिमय करणे अशा बारा विषयांवर या ठिकाणी सखोल अशी चर्चा करण्यात आली. तर या वार्षिक सभेच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून जर या बैठकीस सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस अनेक सभासदांनी आपले मनोगत व्यक्त केले. पतसंस्थेचे एकूण नऊशे सतरा सभासद असून ज्यात एक कोटी दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी ठेवी या ठिकाणी सभासदांनी ठेवल्या असून सभासदांना कर्ज वाटप चांगले पुरेसे करता यावे म्हणून संस्थेच्या वतीने सभासदांना दैनिक भरण्याच्या माध्यमातून सुलभ कर्ज योजना, सोने तारण कर्ज योजना चालू करण्यात आली असून याचा देखील लाभ सर्व सभासदांनी घ्यावा असे आवाहन या सभेतून करण्यात आले. तर त्याचबरोबर सदर संस्थेत बत्तीस वर्षे पूर्ण होत असून अतिशय उत्तम प्रकारे सदर स्वामी विवेकानंद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था चालू असून या बैठकीत chairman Laxmikant Shah, vice chairman Vasudev Badame, संचालक अजित चंद्र शहा, सुभाष वाणी, विजय महाले, गोरख चव्हाण, राजेंद्र जाधव, गणेश मोहने, शेख मोहिउद्दीन, संचालिका सौ चंद्रकलाबेन शहा, संचालिका सौ स्मिता गांधी, रमेश वाणी, भिकनलाल जयस्वाल, त्याचबरोबर संस्थेचे मॅनेजर रविकांत शहा, सेवक भारत सूर्यवंशी, दैनिक ठेव प्रतिनिधी राजेंद्र दुसाने आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सभासद वर्ग देखील उपस्थित होता. तर संस्थेचे एकूण सतरा थकबाकीदार असून संबंधितांवर कलम एकशे एक प्रमाणे कारवाई देखील करण्यात आली आहे. परंतु लवकरात लवकर सदर या सतरा थकबाकीदारांकडून आपला कर्ज वसुली कशी होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे देखील आवाहन या ठिकाणी चेअरमन लक्ष्मीकांत शहा यांनी या बैठकीप्रसंगी सभासदांना आवाहन केले. तर अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर स्वामी विवेकानंद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची बत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
बाबत या विषयावर आपली सर्वांची सहमती असेल तर संचालक मंडळ संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये योग्य तो विचार करून ज्या ठिकाणी त्या पैशाचा विनियोग चांगल्या ठिकाणी होईल असा विचार विनिमय करून संचालक मंडळाला जर आपण अधिकार देणार असाल तर तसा आज सांगा, अन्यथा तो विषय आपण स्थगित ठेवूया. जर आपली इच्छा असेल की या विषयावर संचालक मंडळाने जो निर्णय घेतला ती आजची जी सभा आहे त्याला मंजुरी राहील, तर या विषयावर आपण आपलं मत स्पष्टपणे व्यक्त करायला हरकत नाही आणि आपण दिलेलं मत आम्ही सर्वजण शंभर टक्के विचारात घेऊया. तर आपली सर्वांची इच्छा आहे की संचालक मंडळ योग्य निर्णय घेईल, ते मान्य का तुम्ही काही सुचवणार आहात? धन्यवाद.
अतिशय उज्ज्वल राहील यात शंका नाही. लक्ष्मीकांतबाईंनी पतसंस्थेच्या माध्यमातून शेकडो रिटेलचे व्यावसायिकांना स्वतःच्या पायावर उभं केलं आणि त्या रिटेलच्या व्यावसायिकांचा आज आर्थिकदृष्ट्या चांगली परिस्थिती निर्माण झाली. म्हणून मी सांगेन सभासद बांधवांना, हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा.
आणि मी प्रेमानं सांगेन, भाई हो तो ऐसा, लक्ष्मीकांत भाई ऐसा. माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद.
कारण या संस्थेचे तुम्ही मालक आहात आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे आणि नियुक्त केलेल्या लोकांपैकी मला एकट्याला यांनी नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. या सगळ्या गोष्टीत महत्त्वाचा विषय असा आहे की एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा संस्था स्थापन झाली, या संस्थेच्या पहिल्या दिवसाची किर्द लिहिणारा हा लक्ष्मीकांत भाई शहा हा बत्तीस वर्षानंतर या पतसंस्थेचा चेअरमन झाला. म्हणजे या संस्थेच्या पहिल्या दिवसाचं अ ब क हे जे लिहिलं गेलं त्या संस्थेच्या किर्दीचा आज जर तुम्ही बत्तीस वर्षाचा रेकॉर्ड पाहिलं तर पहिल्या दिवसाचं किर्दाचं पान लिहिणारा हा तुमच्यातलाच एक लहानसा सभासद लक्ष्मीकांत भाई शहा आज बत्तीस वर्ष सातत्याने या संस्थेमध्ये संचालक राहून कुठलीही पदाची अपेक्षा न ठेवता शेवटी बत्तीसाव्या वर्षी या सर्वांनी माझा विश्वास दाखवला आणि त्यांनी मला या संस्थेची धुरा सोपवली. या धुरा सोपवताना त्यांनी मला काटेरी मुकुट सोपवला. कारण सांगताना असं सांगितलं गेलं की तुझ्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा काम करूया, परंतु त्यांनी केलं, सहकार्य केलं, सगळं बरोबर आहे, परंतु या ठिकाणी ज्या वेळेस कर्ज वाटलं गेलं, ज्यावेळेस जशी परिस्थिती होती, जसे कायदे होते, परंतु येणारा काळ जे जामीनदार आहेत सहजरित्या जामीन देतात, कोणाला जामीन देतो, कोणाला वाईट वाटू नये म्हणून सहज सही करतो आणि त्याला कर्ज देण्यासाठी त्याचा हेतू वाईट नसतो, परंतु जामीनदारांच्या प्रॉपर्टीवर देखील बोजा चढवला जाणार आहे, कायद्यात आहे. आणि या पद्धतीने यापूर्वी एक ते दोन कर्जदारांच्या जामीनदारावर बोजा चढवला गेला, शेवटी त्या कर्जदार सोबत त्या जामीनदारांना देखील पैसे भरावे लागे लागले आणि कर्ज नीट केलं. या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये ही धुरा सांभाळली. तुम्ही या ठिकाणी सहज उपस्थित करणार की पहिल्या दिवसापासून तुम्ही या ठिकाणी सं संचालक होतात, मग काय केलं, आज तुम्ही चेअरमन झालात म्हणून हे बोलताय. या सगळ्या गोष्टी नाही, कुठेतरी मर्यादा असतात. जर एखाद्या संचालकाने अतिरेक केला तर त्या चेअरमनला असं वाटतं की माझा अधिकार हा हिसकवतो काय, मी काय सयाजीराव आहे का काय, असं त्याला भासू नये म्हणून त्याला मुक्तपणे त्याच्या कारभार पाहण्यासाठी कधीही आम्ही आजपर्यंत कुठल्याही चेअरमनला हस्तक्षेप केला नाही. कर्ज वाटताना काही चुका झाल्या असतील, बुद्धिपरस्पर नाही, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी सांगतो आणि अभिमानाने सांगतो की बत्तीस वर्षात जे जे कोणी संचालक झालं, एकाही संचालक मंडळाने बत्तीस वर्षात भत्ता घेतला नाही. म्हणजे बत्तीस वर्षात या संस्थेच्या दहा लाख रुपये या संस्थेचा फायदा म्हणजे तुमचा फायदा या संचालक मंडळाने केला.
हे संचालक मंडळ जेव्हा काम करतं कुठलाही वावसर टाकत नाही. आजपर्यंत बत्तीस वर्षामध्ये वसुलीसाठी गेला असेल, कुठल्याही कामासाठी गेला असेल तर संस्थेचा एकही रुपयाचा वावसर कोणत्याही चेअरमॅनने टाकला गेला नाही. चेअरमनने चूक झाली असेल, कुठली झाली असेल, एखाद्या जवळच्या माणसाला कर्ज दिलं गेलं असेल, काही काम अपूर्ण केलं गेलं असेल, स्वाभाविक आहे, त्याला अधिकार आहे, त्या अधिकाराखाली त्याने त्यावेळेस केलं. परंतु आता कायदे बदललेले आहेत. सहकार कायद्याचं आता केंद्राकडे गेलेलं आहे. आतापर्यंत सहकार हे राज्यात होतं, आता अमित शहाकडे गेलेलं आहे. या ठिकाणी राजकीय बोलत नाही, सहकार मंत्री म्हणून त्यांच्याशी बोलतोय, परंतु सहकार मंत्री म्हणून त्यांनी यावेळेस कायद्यांमध्ये फार मोठी बदल केलेला आहे. बरं, तुम्हाला मी सांगतो की मी ज्यावेळेस राज्याच्या फेडरेशनमध्ये मी माझी पहिलीच मागणी होती की ज्या पद्धतीने युसुफ सय्यदचे पैसे जर स्टेट बँकेत असतील तर त्याला पाचच पाचच लाख रुपयाचं विम्याचं संरक्षण आहे, परंतु स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे जर पन्नास लाख असतील तर त्याला देखील पाचच रुपयाचं संरक्षण आहे. मी त्या ठिकाणी माझी बाजू मांडली की या पतसंस्थेचे पैसे हे काही एका व्यक्तीचे नाही, लहान लहान व्यक्तींचे ठेवी त्या पतसंस्थेमध्ये येतात आणि त्या पतसंस्थेच्या ठेवी आम्ही त्या बँकेत ठेवतो, म्हणून संस्थेची जेवढी रक्कम असेल त्याला पूर्ण विम्याचं संरक्षण मिळावं ही मागणी मी जिल्हास्तरापासून तर राज्यस्तरापर्यंत आयुक्तांपर्यंत पोहोचवली. आयुक्तांनी ते सर्व पत्र यावेळेस मी जेव्हा पुण्याला गेलो होतो त्या गोष्टीची नोंद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हा विषय तुमच्या केंद्रापर्यंत पोहोचू आणि शंभर टक्के आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं. आश्वासन देणं आणि कृती देणं मध्ये फार फरक असतो, परंतु आपली मागणी मागत राहणं हे गरजेचं आहे. या आकडेवारी पाहिली तर फक्त एकतीस वर्षामध्ये शंभर रुपयाचा शेअर असलेले फक्त ऐंशी लोक आहेत. शेअरची रक्कम किती त्यांची? फक्त शंभर रुपये. एकतीस वर्षामध्ये त्यांना या पतसंस्थेने साडेतीनशे रुपये डिव्हिडंड दिलेला आहे. शंभर रुपयाच्या शेअरवर किती डिव्हिडंड दिले आतापर्यंत? साडेतीनशे रुपये. या संस्थेने एकतीस वर्षामध्ये सहा हजार रुपयाच्या भेटवस्तू त्या माणसाला दिल्या गेल्या. त्या लोकांनी या पतसंस्थेमध्ये व्यवहार केलेला नाही आणि त्या एकोणऐंशी पैकी तेहतीस सभासद हे मयत आहेत. शंभर रुपयाचे शेअर्सवाले सांगतो. त्यानंतर पाचशे रुपये शेअर्सवाले जे आहेत ते फक्त एकशे बासष्ट सभासद आहेत, त्याच्यापैकी चाळीस सभासद हे मयत झालेले आहेत. आणि पाचशे ते हजार रुपये शेअर्स असलेले एकशे सत्तर सभासद आहेत, त्यापैकी शेहेचाळीस सभासद मयत झालेले आहेत आणि एक हजार रुपयाच्या वरचे जे शेअर्स आहेत ते तीनशे अठ्ठेचाळीस सभासद आहेत. आपल्या पतसंस्थेचे एकूण सभासदांपैकी एकशे एकोणावीस सभासद हे मयत आहेत.
या संस्थेमध्ये नऊशे सतरा सभासद आहेत, परंतु मोजून पन्नास ते साठ सभासद या संस्थेमध्ये व्यवहार करतात. मी या ठिकाणी मुद्दाम डी डी आर साहेबांशी चर्चा केली की म्हटलं, साहेब आमच्याकडे नऊशे सभासद आहेत, पाच पन्नासच लोक व्यवहार करतात आणि या पाच पन्नास लोकांनी व्यवहार केल्यानंतर आठशे लोक आठशे सभासद हे कुठल्याही पद्धतीने या संस्थेमध्ये व्यवहार करत नाही, तर यासाठी काय केलं पाहिजे? तर साहेबांनी मला एक मार्गदर्शन केलं की सुरुवातीला जे मयत सभासद आहे त्यांचे वारस लावा, एक नोटिफिकेशन काढा की त्याच्यामध्ये शेअरची रक्कम वाढवण्याचा ठराव करा आणि ती रक्कम जे लोक भरतील त्यांना सभासदत्व कंटिन्यू करा, जे करणार नाही त्याला या वार्षिक मिटिंगमध्ये सभासदत्व रद्द करा, जेणेकरून लोकांनी या संस्थेमध्ये व्यवहार करावा. सभासद फक्त लोक यासाठी होतात की कुठेतरी आपल्याला भेट वस्तू मिळेल. ही जी संकल्पना आहे ही संकल्पना आता कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. केंद्र सरकारने यापुढे आता तुम्हाला सर्वांना एक माहितीसाठी सांगतो, हा विषय याच्यातला नाही, सोसायट्यांचं केंद्रीकरण केलेलं आहे. केंद्राकडनं प्रत्येक सोसायटीला आता कॅम्प्युटराईज दिलं जाणार आहे, त्याचा डाटा क्लिअर करणार आहे आणि संपूर्ण डाटा हे केंद्राकडे जाणार आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये पतसंस्थेला जो कर्जदार आहे, जो ठेवीदार आहे, याचाही संपूर्ण डाटा हे केंद्राकडे जाणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या अनुभवातून ही जिल्हा पतसंस्थेचा फेडरेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी डी डी आर साहेब आणि आम्ही एक संकल्पना केलेली आहे की या जिल्ह्यातील ज्या ज्या पतसंस्था आहेत त्याच्या जे जे थकबाकीदार आहेत यांचा एकत्रित डाटा तयार करायचा आणि कलेक्टरशी मिटिंग लावून येणाऱ्या कोऑपरेटिव्ह बँका असतील, नॅशनलाइज बँका असतील, त्यांना या जिल्ह्याच्या पतपेढीचा डाटा म्हणजे सिबिल घेतल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी लोन मिळता कामा नये, जेणेकरून या लहान लहान पतसंस्थेचा जो पैसा आहे तो पैसा बाहेर कसा निघण्यासाठी प्रयत्नशील राहू. फक्त सतरा कर्जदारांवर थकीत कर्ज आहे, लक्षात घ्या. ही पतसंस्था जी अडचणीत आलेली आहे फक्त सतरा लोकांसाठी आणि त्या सतरा लोकांकडनं पैसे वसूल करण्याची जबाबदारी फक्त लक्ष्मीकांत शाह यांची नाही, यासोबत तुम्ही देखील या संस्थेचे मालक आहात, तुम्ही या संस्थेचे मालक आहात, या देखील या संस्थेचे संचालक आहात. सर्व मिळून ज्याला जो जो भेटेल ज्याच्या ज्याच्या प्रयत्नातून, जो ज्याचा जामीनदार असेल, ज्याचा कर्जदार असेल, जो कोणी आपला ओळखीचा असेल त्याला हे कर्ज भरण्यासाठी आपण प्रवृत्त केलं पाहिजे. जर प्रवृत्त केलं नाही तर येणाऱ्या काळाला जे कर जामीनदार आहे त्यांचाही डाटा हा शासनाकडे जाणार आहे आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही बँकेतून कर्ज मिळण्यासाठी शाश्वती राहणार नाही. यासाठी आपण या पुढच्या काळामध्ये देखील जामीन राहताना कोणाला राहिलं पाहिजे हे आपण निश्चित करूया. आणि सर्वांना विनंती आहे की आपण या पतसंस्थेमध्ये व्यवहार करूया. गेल्या नऊ महिन्यामध्ये या पतसंस्थेने किती कर्ज वाटलं असेल आपल्या माहितीनुसार? या नऊ महिन्यामध्ये एकसष्ट लाख ब्याण्णव हजार या संस्थेने कर्ज वाटलेलं आहे. म्हणजे पतसंस्था कर्ज वाटू शकत नाही अशातली भूमिका नाही. ही पतसंस्थेने नऊ महिन्यामध्ये एकसष्ट लाख ब्याण्णव हजार एवढं कर्ज वाटलेलं आहे. त्यापैकी जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपये सोने तारण कर्ज वाटप केलेलं आहे, म्हणजे सुरक्षित कर्ज वाटप केलेलं आहे. या नऊ महिन्यामध्ये कधी न वसूल होणारे, या आमच्या सर्व संचालकांना माहीत आहे की आम्ही वसुलीसाठी गेल्यानंतर आमच्या मागे पिस्तूल लावला होता, आमच्यावर कारवाई केली होती आणि त्यांनी गुंड लावल्यानंतर आमचे संचालक वसुलीसाठी गेल्यानंतर पळून आले. अशा कर्जदाराकडनं देखील कर्ज वसूल या नऊ महिन्यामध्ये केलं. असं सात लाख चाळीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये जे थकीत कर्ज होतं या गेल्या नऊ महिन्यामध्ये सर्वांच्या मदतीने मी केलं. मी या व्यक्तीमध्ये मी केंद्रित नाही. मला जर या संचालक मंडळाने मुक्तरित्या मदतीचा हात दिला नाही तर मी या ठिकाणी काही करू शकत नाही. मला काम करताना मला कुठल्याही पद्धतीने या संचालक मंडळाने अडथळा आणलेला नाही. त्यांनी एकच सांगितलेलं आहे, तो सांग दगा देव म्हणजे नाव सांगतो, दगा देवसन माळी या कर्जदाराचे दोन जामीनदारांनी उर्वरित रक्कम त्यांनी भरले, दोघं जामीनदारांनी पैसे भरावे लागले, तेव्हा त्यांना मुक्तता झाली. नाहीतर बापूरावचं मेडिकल चालू झालं नसतं, कारण त्या बिल्डिंगवर बोजा चढवला होता. त्या ठिकाणी बापूराव माझा आहे, सुनील माझा आहे आणि भिकाशेठ माझा आहे, म्हणून मी तो कुठलाही कायदा किंवा नियम केला नाही. बापूराव माझ्या मागे आठ महिने लागले की मला मी दुसरी प्रॉपर्टी देतो, पण मला याचा बोजा उतरून द्या, मला खरेदी करून द्या, पण मी बापूरावचं कुठलंही ऐकलं नाही. एकच मुद्द्यावर ठाम राहिलो, कर्ज नील करावं लागेल तरच त्या बिल्डिंगचा बोजा उतरेल, तरच तुझी बिल्डिंगची खरेदी हो, अन्यथा होणार नाही. आणि शेवटी त्यांनी दोघं जामीनदारांनी कर्ज बाकी भरलं, कर्ज नील केलं, त्यावेळेस त्यांची ती प्रॉपर्टी ही मोकळी झाली. सांगण्याचा अर्थ तो माझा आहे, तो पराया आहे, ही कुठलीही तुझ्या भावची भूमिका या ठिकाणी काम करत असताना राहणार नाही. तो कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही राजकीय, कुठल्याही जातीचा असो, ज्याचा आर्थिक व्यवहार चांगला असेल त्याला शंभर टक्के कर्ज दिलं जाईल. ज्याचा आर्थिक व्यवहार बरोबर नसेल, तो माझा जवळचा बी असेल तर त्याला कुठल्याही पद्धतीने कर्ज दिलं जाणार नाही, हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. या कर्ज वाटपामध्ये कुठलाही राजकीय वास येणार नाही, एवढे शंभर टक्के मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. ज्याचा आर्थिक व्यवहार चांगला असेल त्याला शंभर टक्के कर्ज दिलं जाईल, ज्याचा आर्थिक व्यवहार चांगला नसेल तो कितीही जवळचा असेल तरी त्याला कुठल्याही पद्धतीने कर्ज दिलं जाणार नाही. या ठिकाणी सर्व सभासदांना माझे हात जोडून विनंती आहे, या सर्व सभासदांना सांगण्यापेक्षा सर्व मालकांना माझे हात जोडून विनंती आहे की तुम्हाला अहवाल दिलेला आहे, अहवालामध्ये सतरा लोकांची नावं दिलेली आहेत, त्यांची जामीनदारांची नावं दिलेली आहेत. सर्व मिळून तुम्ही आपण सर्व मिळून हे कर्ज वसूल करूया आणि या पतसंस्थेला पुन्हा आता तर भरभराटीचे दिवस आहेतच, पूर्वी पण होते, यापेक्षा चांगला भरभराटीचे दिवस येतील या ठिकाणी अशी ग्वाही देतो. मला बरेच लोक असं म्हणतात, काय रे बाबा तू मसाई माता चालवतो, त्यावेळेस एकवीस वर्षापूर्वी अशी संकल्पना केली गेली होती की याने मसाई माता काढलेली आहे स्वामी विवेकानंद बंद पाडण्यासाठी. या ठिकाणी मी सर्वांच्या समोर स्पष्टरित्या सांगतो, ज्यावेळेस मसाई माता स्थापन झाली त्यावेळेस लोकांच्या मनामध्ये असं होतं की या माणसाला स्वामी विवेकानंद बंद पाडायची आहे. मी त्यांना पहिल्या दिवसापासून सांगितलं, मी या मातीशी गद्दारी करणारे, ज्या पतसंस्थेनं मला हे शिकवलं, मला या पतसंस्थेने त्यागाची भूमिका शिकवली, त्या पतसंस्थेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मी बंद पाडू देणार नाही आणि बंद पडू देणार नाही. फक्त तुमचं आणि यांचं, समोर बसलेल्यांचं आणि माझ्याबरोबर असलेल्यांचं सहकार्य माझ्याबरोबर पाहिजे, नाहीतर वाईटपणा असेल तर लक्ष्मीकांत चांगुलपणा असेल तर आम्ही ही भूमिका असेल तरी पतसंस्था चालणार नाही. याच्यासाठी प्रत्येकाने माझी संस्था आहे, ही संस्था माझी, ही ज्यावेळेस जाणीव होईल तर ही पतसंस्था उद्यास येईल. मला या ठिकाणी आम्ही त्याच्या त्याच्या कार्यक्रमामध्ये जातो, त्यावेळेस मी एका तीन हजार कोटी ठेवी असलेल्या पतसंस्थेचे चेअरमन यांचं जेव्हा मी भाषण ऐकलं आणि ते भाषण मला फार आवडलं, मी त्या भाषणातून प्रभावित झालो. तीन हजार कोटी ठेवी असलेले सतराशे कर्मचारी तिच्याकडे आहे, तिने घरचा डबा आणून त्या ठिकाणी जेवण केलं. आपल्याकडे साधा एखादा सोसायटीचा मेंबर होतो, एखादा कोऑपरेटिव्ह सोसायटीचा चेअरमन होतो, त्याला असं वाटतं की मी काय झालो. जेव्हा आपण दुनियामध्ये बाहेर फिरतो तेव्हा आपण सुईच्या नोका एवढे देखील आपण या ठिकाणी नाहीत. दुनिया फार मोठी आहे, दुनियामध्ये त्याग करणारे लोक फार मोठे आहेत. मग आता मला बरेच लोक विचारतात, तुझा व्यवसाय पाणी सोडून तू या मसाई मातामध्ये वेळ देतो, स्वामी विवेकानंदमध्ये वेळ देतो, फेडरेशनमध्ये वेळ देतो, शाळेत देतो, मंदिरात देतो, तुला मिळतं काय? मला मिळतं काय? मला काहीच मिळत नाही. आणि हे मला कुठे शिकवण मिळाली या ठिकाणी मी कुठले पहिल्याच वाक्य म्हटलं, मी राजकीय कुठलाही गंध नाही.
ज्याने कोणत्या नजरेने त्याच्याकडे पाहावं त्याने पाहावं, पण परंतु माझ्या आजोबांनी कुठलंही समाजकारण केलं नाही, माझ्या वडिलांनी समाजकारण केलं नाही. मला जी शिकवण मिळाली त्या विद्यार्थी परिषदेमधून मिळाली, हे स्वाभिमानाने सांगतो, ते आर एस एसमधून मिळाली. आर एस एसमध्ये पाहण्याची दृष्टिकोन कोणाची वेगळी असेल तो विषय वेगळा, त्याच्यातून कुठलं चांगलं घ्यायचं कुठलं वाईट घ्यायचं. कुठलाही धर्म वाईट शिकवत नाही. त्याच्यातून काय चांगलं घ्यायचं तर त्यागाची भूमिका मला संघाने शिकवली. आणि हे तुम्हाला मी अभिमानाने म्हणतो, डॉक्टर विनोद जागीरदार इथे माझे गुरु बसलेले doctor S K Wani sir, Deepak Wani sir यांनी मी जेव्हा अकरावी बारावीला होतो त्या काळामध्ये संघामध्ये शिकवण दिले गेले, विद्यार्थी परिषदमध्ये शिकवण दिली गेली की त्याग केला पाहिजे. त्याग का केला पाहिजे? त्यागातून आपल्या एका त्यागातून जर हजारो लोकांचं बल होत असेल तर आपण एक शंभरातून एका माणसाने त्याग करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट स्वार्थासाठी, पैशासाठी आणि कुठल्याही दोन पैसे उत्पन्न मिळेल या हेतून जर कोणी करत असाल तर यशस्वी होऊ शकणार नाही. तुम्हाला त्याग करावा लागेल आणि आपल्या समाजातले खालचे स्तरावरचे लोकांना आपण सगळे मिळून त्यांची आर्थिक परिस्थिती कशी उंचावत येईल याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. मी या ठिकाणी पुन्हा घडीघडी विषय करत नाही, परंतु ज्यांना कुठलीही नॅशनलाइज बँक कर्ज देत नव्हती त्यावेळेस या पतसंस्थेने त्यांना कर्ज दिलं, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधरवली, त्यांचं बॅलन्स शीट सुधारलं आणि त्यांचं बॅलन्स शीट सुधारल्यानंतर आज त्यांना नॅशनलाइज बँका कर्ज देत आहेत. म्हणजे त्यांच्या प्रगतीचा हातभार या पतसंस्था आहेत आणि या पतसंस्था जिवंत ठेवण्याचं काम तुमचं, माझं आणि समोर बसलेल्या सर्व संचालकांचं आहे. या ठिकाणी ही सभा संपली, तुम्ही घरी चालले जाल, हे डायरेक्टर बोर्ड घरी चालले जाल, उद्यापासून हे रे माझ्या मागल्या असं न होता प्रामुख्याने ज्या ज्या गोष्टी थकीत आहेत, ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, ज्या ज्या गोष्टी टेक्नॉलॉजी नवीन जे काही आत्मसात करण्याची गरज आहे या आपण या पतसंस्थेमध्ये करूया. आणि शंभर टक्के मला या पतसंस्थेला बसायला पाचच महिने झाले. येणाऱ्या काळात तुमच्या आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने शंभर टक्के या संस्थेला सुद्धा प्रगतीला देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं लांबलेलं भाषण.